नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे. मित्रमैत्रिणींनो, आपले आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Vatpurnima व्रत 2024 मुहूर्त. पंचांगानुसार वटपौर्णिमेच्या तिथीची सुरुवात 21 जून 2024 या दिवशी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांपासून सुरू होत असून 22 जून 2024 या दिवशी सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी तिथी समाप्त होईल.
वटपौर्णिमेच्या दिवशी कोणते करावे उपाय? मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला काही विशेष उपाय देत आहे. हे उपाय करून आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. वटपौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांना बेलपत्र आणि माता पार्वतीला सुवासिनीचे वाण सर्व शृंगार अर्पण करावे. यामुळे वैवाहिक जीवनामध्ये आनंद लाभतो. ज्यांचे लग्न जमत नाही अशा लोकांनी वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करून भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या मंत्रांचा जप करावा, ज्यामुळे त्यांचे विवाह संपन्न होईल. ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये तणाव आहे अशा पती पत्नींनी भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या मंदिरात जाऊन 11 प्रदक्षिणा पूर्ण करावेत. वटपौर्णिमेच्या दिवशी शिवमंदिरात बसून पती पत्नींनी जर मंगल स्तोत्राचे पठण केले तर त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये सौख्य लाभते. ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये तणाव आहे, सतत वादविवाद होत असतील अशा लोकांनी हा उपाय नक्की करा. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवाऱ्यामध्ये खिरीचा नैवेद्य दाखवावा, ज्यामुळे वैवाहिक जीवन सुखकर होईल, वैवाहिक जीवनामध्ये माधुर्य येईल. वटपौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकर आणि पार्वती देवीला पांढरे फूल नक्की चढवा, ज्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सुखशांती नांदेल आणि वैवाहिक सौख्य प्राप्त होईल. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला जर हे उपाय आवडले असतील तर नक्की करून पहा.
मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यापुढेच अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.